चालू आहे. मी तानाजी गणपती कांबळे, वंचित बहुजन आघाडी पंढरपूर तालुका उपाध्यक्ष. बांधकामाला शासन नियमाप्रमाणे वाळू मिळत नाही, त्यामुळं माझ्याकडे तक्रार आल्यामुळे मी अर्जंट काय केलं, माझ्या पूर्ण ह्याला निवेदन देऊन माझं मी नवीन 19/5/2025 सालापासून, म्हणजे आज तिसरा दिवस माझा उपोषणचा असून अद्यापर्यंत शासनानं मी दिलेल्या दखल तक्रारीवर आजपर्यंत दखल घेतली नाही. त्यांनी कॅमेरे CCTV जी बसवलेली आहे ती माणसाला वेड्यात काढणारी, का तर लोकांना वाटावं की CCTV कॅमेऱ्यात होत आहे, पण CCTV camera बसवले बंद पूर्ण. ती वाळू नदीवरनं 3 किलोमीटर येणार आहे आणि मेन रोडला लागणार आहे. मेन रोडवरनं जो वाळू ठेका ठेवलेला आहे तो 2 किलोमीटर आहे, त्याचंसुद्धा कॅमेरा यांनी चालू ठेवलेला नाही. आणि वाळू ठेक्यावर गाड्या जातच नाही. 2 नंबरनं गाड्या 22, 25, 26 हजारापर्यंत गाडी जाते, ती बी बाहेर देते. घरकुलवाल्याला वाळू नाही आणि शासन नियमाप्रमाणे ही दर ठेवला बी नाही. तर ह्या गाड्यांना आता अफाट मुलकाची कोट्यावधी रुपयाची वाळू यांनी विकलेली आहे. तरी शासनानं आज रोजी माझे वरिष्ठ जी कार्यकर्ते सर्वजण जिल्ह्याचे आलेले त्यांच्या सांगण्यावरून व तहसीलदारच्या पत्रावरून मी ते आज माझं उपोषण थांबवण्यात आलेलं आहे. तरी माझी तहसीलदारावर सगळ्याला माझी एकच विनंती आहे, तुम्ही आजच्या आज ही कॅमेरे CCTV आणि सर्व ही काळा बाजार जर न थांबवला तर मी उद्याच्याला तुमच्या ऑफिससमोर मी उपोषणाला बसणार, ही माझी विनंती. जय भीम, जय रुदास, जय शिवराय.
मी प्रकाश सोनटक्के, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा सरचिटणीस. आज तानाजी गणपत कांबळे, पंढरपूर तालुका उपाध्यक्ष, त्यांनी जे इथं उपोषण लावलं ते उपोषण असं होतं की 2 नंबरनं वाळू बाहेर पार्सल होती, तर हे न होता आता कॉन्ट्रॅक्टदार कोणीही असू द्या, पण त्याचा बॉस वेगळाच आहे. तरी असं न होता एका एका टेंडरच्या मागं एका एका दिवसाला 200-200 गाड्या भोगत जातात. मग 200-200 गाड्या जर भोगत चालल्या तर बाकीच्या शेतकऱ्यांनी, बाकीच्या पब्लिकनी करायचं काय? तर ह्याच्यावर शासनाचं नियंत्रण नाही, शासनाच्या अधिकाऱ्याची ह्याच्यावर चौकशी नाही. तर ह्याच्यावर जी चौकशी अधिकारी नेमलेले आहेत, तर ह्या चौकशी अधिकाऱ्यांनी काय ह्यात नेमका घोटाळा केलेला आहे?
त्याच्यावर चौकशी करावी आणि ती 2 नंबर जी वाळू होणारी जाणारी आहे ती थांबली पाहिजे. कांबळ्याचं मत एवढंच आहे की रितसर शासनाच्या नियमाप्रमाणे जे रॉयल्टी भरलेली जी आहे ती स्टॉकवर गाडी जायला पाहिजे आणि स्टॉकवरूनच माल ती काय वजन असेल ते काय असेल त्याप्रमाणे जायला पाहिजे. आणि जर गाडी इकडं तिकडं जर अशी गेली, जर जो जो कोण अधिकारी तिथं चौकशीला आहे ती जागेवर सस्पेंड करावं असं माझं मत आहे. मग कोण तहसीलदार असेल, कोण असेल, कोण असेल ते असेल, सर्कल असेल, तलाठी असेल.
असं म्हणणं येतं की आता ह्यांचं कांबळे साहेबाचं काय म्हणणं येतं की सदर बाबा 200-200 गाड्या इथून जातात.
असं माझं म्हणणं आहे. हां.
हां, मग ह्याच्यावर तुमची पक्षाच्या वतीने काय भूमिका राहणार आहे?
आमच्या पक्षाच्या वतीने हीच भूमिका आहे. काम जर नाही रितसर झालं तर अधिकारी सस्पेंड करावं जागेवर.
अच्छा, त्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरणार?
हा, आंदोलन केलेलं आहे.
अच्छा.
एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो.